कर्वेनगर परिसराचा विकास हा केवळ स्मार्टच नाही तर आरोग्यपूर्ण जीवनशैली विस्तृत करणारे मेंगडे दाम्पत्य गेली 3 दशके समाजकारण, राजकारण या माध्यमातून भाजपचे त्यांनी काम केले. राजकारण हे विभाजनाचे नाही तर विश्वासाचे आणि विकासाचेच ही त्यांची धारणा. केवळ आश्वासने नाही तर विकासाची ठोस कार्य करणारे भाजपचे अधिकृत उमेदवार सुशील मेंगडे यांच्या मातोश्री सौ शशिकला शिवराम मेंगडे यांनी महान्यूजशी साधलेला हा संवाद.
पुणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 30 कर्वेनगर हिंगणे होम कॉलनीमधून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून सुशील शिवराम मेंगडे, रेश्मा संतोष बराटे, तेजश्री महेश पवळे, राजेश किसन बराटे हे निवडणूक लढवित असून कर्वेनगर, वारजे व हिंगणे होम कॉलनी या भागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आपण भारतीय जनता पार्टीच्याच या चारही उमेदवारांना आपले बहुमूल्य मत देऊन विजयी करा. आपल्याला माहितीच आहे, भारतीय जनता पक्षाची निशाणी म्हणजे आपलं कमळ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी सौ शशिकला शिवराम मेंगडे, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आज तुमच्यासमोर मी बोलत आहे. ज्या दिवशी भारतीय जनता पक्षाची स्थापना झाली त्या दिवसापासून मी व माझे मिस्टर दोघेही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आम्ही काम करतोय. त्याचंच फळ म्हणून भारतीय जनता पक्षाने माझ्यावरती 1992 साली नगरसेवक पदाची जबाबदारी दिली. 1992 ते 1997 मी भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक म्हणून काम केलं. 1997 ते 2002 ह्या 5 वर्षात देखील भारतीय जनता पक्षाने मला नगरसेवक पदाची जबाबदारी दिली. 1997 ते 2002 ह्या काळात ज्यावेळेस मी नगरसेविका होते त्यावेळेस मी एरंडवणा भागात नगरसेवक म्हणून काम करत होते. परंतु कर्वेनगर भागातील शेती झोन हा प्रश्न फार मोठा होता. या शेती झोनमध्ये लोकांनी घरं बांधली होती आणि त्यांना अनधिकृत असा शिक्का होता. कधीही आपलं घर पाडले जातील अशी भीती या सगळ्या मंडळींना होती. हे सगळं विचार करून मी स्वतः सतत प्रयत्न करून या शेती झोनचं रेसिडेन्शियल झोनमध्ये परिवर्तन केलं आणि कर्वेनगरचा भाग हा रेसिडेन्शियल झोन करण्यासाठी मी स्वतः एकटीने हे काम केलेलं आहे. व पक्षाचं काम हे बघून पक्षाने पुन्हा माझे मिस्टर श्री शिवराम मेंगडे यांना भारतीय जनता पक्षाचं नगरसेवक पदाची जबाबदारी दिली. ते कर्वेनगर भागात नगरसेवक म्हणून निवडून आले. त्यांनी या भागात अनेक प्रश्न सोडवले. उदाहरणार्थ ड्रेनेज लाईनचा प्रश्न होता, पाण्याचा प्रश्न होता, विविध प्रकारची क्रीडांगणं विकसित केली, स्विमिंग टँक बांधला, बागा बांधल्या, अशा विविध प्रकारच्या विकासाच्या कामं केल्यामुळे या भागाच्या पूर्ण कायापलट झाला आणि या भागाचं स्वरूप पूर्ण बदलून गेलं. तेही दोन दोन टर्म म्हणजे 10 वर्ष नगरसेवक म्हणून या भागात काम करत होते. आता माझा मुलगा श्री सुशील शिवराम मेंगडे हा या भागात 5 वर्ष नगरसेवक म्हणून काम करतोय. पक्षाने त्याच्या कामाची पावती म्हणून त्याला पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाची उमेदवारी दिलेली आहे. तोही त्यानेही या भागात लाईट हाऊस बांधलं, या भागात छोटीशी बाग तयार केली, या भागात रस्ते रुंद करणे, एक छोटासा पूल बांधणे आणि अनेक विविध प्रकारची विकास कामं, शिवाय महिलांसाठी विविध योजना राबवल्या. आणि आता या पुढील 5 वर्षासाठी त्याला पक्षाने जी भाजपची उमेदवारी दिलेली आहे, मी त्याची आई म्हणून आपल्याला एक विनंती करते की आपण सगळ्यांनी मेंगडे परिवारावरती प्रेम करणाऱ्या सर्व माझ्या मतदार बंधू भगिनींनी 15 तारखेला कमळाच्या चिन्हावरती चिन्हासमोरचं बटन दाबून कमळाच्या चारही उमेदवारांना, भाजपच्या चारही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा अशी मी तुम्हाला विनंती करते.